घरफोडी करणाऱ्या आरोपीला सोन्या चांदीच्या दागिन्यांसह अटक करत शिरपूर शहर पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. 60,456 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपीला गजाआड करण्यात आलंय. मुकेश भुवनसिंग वास्कले, वय 22, राहणार वाक्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश असं ताब्यात घेण्यात आलेल्या घरफोडी करणाऱ्या परराज्यातील आरोपीचं नाव असून त्यानं आणखी कुठे घरफोडी केली आहे का याचा तपास शिरपूर शहर पोलीस करतायत.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे CR number 120/2025 BNS 331(4) आणि 305 अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये नरेंद्र सीताराम निकम यांचे राहते घरातील 79,673 हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, SDPO Shri Sunil Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तपास करून सदरबाबत DB पथकाचे गोविंद कोळी तसेच सोबतचे DB staff यांना गोपनीय माहिती मिळाली. सदर गोपनीय माहितीवर वर्कआउट करून एका आरोपितास ताब्यात घेतलेला आहे व त्याच्याकडनं सुमारे 60,456 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 36,000 रुपयाचे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे कानातील 2 ग्रॅम वजनाचे दागिने, 1 ग्रॅम वजनाचे पॅन्डल आणि 2.5 भार वजनाचे चांदीचे जोडवे असे जप्त करण्यात आलेले आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या नेतृत्वात शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकानं केली आहे. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.